मित्रांनो, आज आलो आपण नाना फडणवीस वाडा इथे आणि हा वाडा आहे वाईमध्ये मळवली या गावामध्ये. आणि हा आहे दिंडी दरवाजा चौक. आणि हे नाना फडणवीस यांचा हा मूळ फोटो आहे. कसं काय म्हटले?
वाडा बघायला प्रत्येकी सत्तर रुपये एंट्री फी आहे.
हा सर.
आणि आपल्याकडे नाना फडणवीसांचा एक वीस मिनिटाचा माहितीपट आहे, डॉक्युमेंटरी फिल्म आहे, ती बघायची असेल त्यांना तीस रुपये.
हा, ठीक. तर आपण वाडाच बघायचा ना आपल्याला.
एंट्रीची तिकडे करा.
त्यांनी पर पर्सन आमच्याकडून सत्तर रुपये घेतले आणि आम्ही आलो मेन वाड्यामध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे नानाच्या पलंगाची खोली.
पहिले बेडरूम बोलवले.
हा, म्हणजे आता
ती पण वाढल्या म्हणलं तेव्हा पण तेव्हा वाजला वरचा मारला म्हणजे लय मोठा विषय असा.
हम्म भारी आहे. म्हणजे आपण जे मूवी मध्ये बघतो ते सेम इथं आहे सगळं. नक्षीदार काम, नानांच्या पलंगाची खोली, इथे नाना झोपायचे I think. आणि हा नानांचा मूळ फोटो आणि हा दिवाणखाना म्हणजेच खलबतखाना नानांचा. वाड्यात त्या काळात अशा काही खिडक्या काढलेल्या होत्या, त्यातून तुम्ही बाहेरचा नजारा बघू शकता. आणि हे त्या काळातील फाउंटन आहे म्हणजेच कारंजी. ही त्या काळातली डिझाईन. हा जो बघू शकता तुम्ही, हा गरुड आहे आणि हा हनुमान. जेव्हा मी या रूममध्ये आलो, या रूममध्ये सगळीकडे प्रत्येक पेंटिंगला कलर दिलेला होता आणि हा कलर त्या काळातील होता. तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता. आणि ज्या काय पेंटिंग काढल्या होत्या त्या पेंटिंगचा कलर आजही तसाच होता आणि पेंटिंग खूप सुंदर होती. ती त्या काळातील त्या सरदारांची, पंतप्रधानांची आणि जे कोणी त्या काळातील वरिष्ठ असतील त्यांच्या पेंटिंग होत्या. आणि त्या देवाच्याही पेंटिंग होत्या. त्यात गणेशाची पेंटिंग होती, त्यात हनुमानाची पेंटिंग होती, त्यात बऱ्याचशा देवांची पेंटिंग होती.
हे युट्यूबवर अफलातून वाले मला अफलातूनचे मालक बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. अरे, शहाजहानचा मूळ फोटो आणि सुफी संतांचा हा त्या काळातील मूळ फोटो. याच्यावरती तर काही नाव नाहीये. हे त्या काळातील सगळे जे मुघल सरदार किंवा मुघल राजा यांचे सगळ्यांचे पेंटिंग, त्यांच्या राण्या, परत राजपूत दरबार कसा होता, पूजेसाठी ज्या स्त्रिया निघतात त्यांच्यासाठी त्यांचा फोटो कसा होता, भारतीय खाली जायला रस्ता आहे.
हे त्या काळाचं चित्र आहे बरं का.
हो, त्या काळातील चित्र आहे ते.
हम्म.
नाना फडणवीस या वाड्यातील ही त्या काळातील विहीर आहे. ती आजही जशाच्या तशी शाबूत आहे. तुम्ही बघू शकता. आणि अशाच हिस्टॉरिक माहितीसाठी the Shiva Patil या चॅनलला सबस्क्राईब करा.